नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलांनी maratha आरक्षणासाठी परत उपोषणाला बसावं लागलं. राज्य सरकारनं मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या पूर्ण केल्या नाही, पण सध्या मनोज जरांगे पाटलांचा लढा तोडण्यासाठी, फोडण्यासाठी घातपात होण्याची शक्यता आहे. कारण मनोज जरांगे पाटलांनी परत उपोषणाला सुरुवात केली आणि आज बघितलं असेल चौथा दिवस आहे. मनोज जरांगे पाटलांनी पाणी न घेता, जेवण न करता हे उपोषण चालू आहे. राज्य सरकारला हा खेळ दिसतोय, पण मनोज जरांगे पाटलांनी समाजासाठी महत्त्वाचा लढा उभा केलाय. या ठिकाणी राज्य सरकारने जर याला हलक्यात घेतलं तर शंभर टक्के याचे दुष्परिणाम तुम्हाला येत्या काळात दिसून येतील. मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात अनेक प्रकारचे घातपात होण्याची शक्यता का आहे, त्याचं कारण काय आहे आणि खरंच मनोज जरांगे पाटलाचा कोणीतरी घातपात करण्याचा प्रयत्न करतोय का? त्याचं जर पाहायला गेलं सध्या आता मनोज जरांगे पाटलांसाठी परिस्थिती पाहिली असेल, बिकट परिस्थिती आहे. मनोज जरांगे पाटलांचा चेकअप करण्यासाठी ज्या डॉक्टरांनी सध्या सल्ला दिला त्यांनी तर उलटच सांगितलं, मनोज जरांगे पाटलांची शुगर वाढली म्हणे. मनोज जरांगे पाटलांनी तर जेवण केलं नाही, कुठल्याच प्रकारच्या गोष्टीचा आहार घेतला नाही, तरी सुद्धा त्यांचा शुगरांचं प्रमाण कशा प्रकारे वाढलं? मनोज जरांगे पाटलांनी तर प्रश्न उपस्थित केला, त्यावेळेस सुद्धा डॉक्टरांनी कुठल्याही प्रकारचा प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. म्हणजे या ठिकाणी डॉक्टरांच्या आडून मनोज जरांगे पाटलांचा घातपात करण्याचं षडयंत्र या ठिकाणी शंभर टक्के राज्य सरकारमार्फत विरोधक करत आहेत का? म्हणजे या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचं उपोषण मोडण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्यांच्या अंतरवाली सराटीच्या वेशीवर अनेक या ठिकाणी सुपारीबाजांचे उपोषण सुरू आहेत, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांच्या लढ्याकडे राज्य सरकारचं लक्ष वेधू नये म्हणून त्यांच्या विरोधात अंतरवाली सराटी या ठिकाणी बघितलं असेल त्यांच्या वेशीवर अनेक सुपारीबाजांनी उपोषण सुरू केलेत, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांना त्यांना विरोध करायचा आहे. मनोज जरांगे पाटलांना विरोध करण्याच्या अगोदर मनोज जरांगे पाटलांची मागणी तुम्हाला माहिती असायला पाहिजे, कारण त्यांची मागणी बलाढ्य श्रीमंत लोकांची नाहीये, तर गोरगरीब लेकरांच्या आयुष्याचा भविष्याचा प्रश्न आहे. म्हणून त्यांनी maratha आरक्षणाचा मुद्दा मांडलाय. आणि ओबीसी प्रवर्गातून आरक्षण का पाहिजे, कारण पन्नास टक्केची मर्यादा ओलांडली तर शंभर टक्के सर्वोच्च न्यायालयात ते आरक्षण टिकत नाही, हे कित्येक वेळेस मनोज जरांगे पाटलांनी तुम्हाला सांगितले. तरी सुद्धा आता पाहिलं असेल त्या व्यक्तींनी सुपारी घेऊन मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात अंतरवाली सराटी या वेशीवर अनेक प्रकारचे उपोषण उभे केलेत. म्हणजे या ठिकाणी खरंच राज्य सरकारचा हात आहे का विरोधकांचा हात आहे, जेणेकरून त्यांना स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायची. त्यांना माहिती आहे मनोज जरांगे पाटलांचं उपोषण पाहून maratha समाजातील व्यक्ती अनेक ठिकाणी उपोषण करू शकतात, मनोज जरांगे पाटलांचा पाठिंबा वाढू शकतो, maratha समाजातील व्यक्ती परत एकत्रित येतील आणि लोकसभेच्या निवडणुकीत जसा फटका बसला विधानसभेत फटका देतील. म्हणून या भीतीपोटी मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला विरोध करण्यासाठी त्या वेशीवर अनेक प्रकारचे उपोषण करण्यासाठी विरोधक उभे केले आहेत का, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांचा लढा फोडण्याचा प्रयत्न चालू आहे का? आणि या ठिकाणी पाहिलं असेल राज्य सरकारने अजून विचारपूस करण्यासाठी मनोज जरांगे पाटलाकडे जाण्याला त्यांना वेळ नाहीये, पण या ठिकाणी पाहिलं असेल त्यांना दुसऱ्या कामामध्ये व्यस्त आहेत, त्यांना दुसऱ्या कामासाठी वेळ आहे.
manojjarange patilांचा घातपात करण्यासाठी डॉक्टरांच्या आडून खरंच manojjarangepatilांचा घातपात केला तर याचे दुष्परिणाम काय असतील हे शंभर टक्के तुम्हाला माहिती. manojjarangepatilांसाठी बघितलं असेल maratha समाजातील व्यक्ती रस्त्यावर उतरून manojjarangepatilांच्या अंतरवाली सराटी या ठिकाणी जाऊन त्यांना सहकार्य करतायत आणि हे सहकार्य पाहूनच विरोधकांच्या डोळ्यामध्ये खुपताना दिसते, त्यांच्या पोटात दुखताना दिसते. maratha समाजातील व्यक्तीने ओळखायला पाहिजे की आतापर्यंतचा लढा पाहिला असेल, आतापर्यंतच्या लढ्यात manojjarange पाटलासारखे उपोषण आतापर्यंत झाले का? manojjarangepatil कुठल्याही राजकीय स्वार्थापोटी लढत नाहीयेत, तर maratha समाजातील व्यक्तींच्या मुलांच्या हितासाठी लढतायत. लोकांनी सध्या ओळखायला पाहिजे. सध्या या ठिकाणी अनेक प्रकारचे आमिष दाखवून लोकांना या ठिकाणी भावनिक केलं जात आहे आणि राज्य सरकार स्वतःकडे ओढण्याचा प्रयत्न करतोय. पण राज्य सरकारने manojjarange पाटलांच्या मागणीला जर प्रतिसाद दिला, हैदराबाद गॅजेट लागू केलं, सगळे स्वराची अंमलबजावणी केली तर manojjarange पाटलांना या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या संकटाला समोर जावं लागणार नाही. कारण manojjarange पाटलांनी आतापर्यंत maratha समाजासाठी अनेक उपोषणं केले, त्याचा काहीतरी फायदा होण्यासाठी या ठिकाणी maratha समाजातील व्यक्तींनी आवाज उठवला पाहिजे. कशा प्रकारे की या ठिकाणी आपली जी मागणी आहे ती राज्य सरकारकडे आहे. राज्य सरकार खरंच या मागणीची पूर्तता करणार नसेल तर येणाऱ्या विधानसभेत शंभर टक्के यांना धडा शिकवावा लागेल. आणि धडा कशा प्रकारे? आपल्या मताच्या आधारे. मताच्या आधारे कसे? यांना भीती आहे की maratha समाजातील व्यक्तींच्या सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी केली तर ओबीसी प्रवर्गातील व्यक्ती नाराज होतील आणि आपल्याला मतं नाही टाकणार. पण या ठिकाणी manojjarange पाटलांच्या पाठीमागे बहुसंख्य लोकांचा पाठिंबा आहे. त्याच्यामध्ये पाहिलं असेल अनेक जाती धर्मातील लोकांचा एकत्रित maratha समाज असेल, मुस्लिम समाज असेल, या ठिकाणी धनगर समाज असेल, अनेक धर्मातील लोक manojjarange पाटलांच्या पाठीमागे आहे. त्यांच्या मतांची भीती राज्य सरकारला खरंच नाही का? म्हणजे या ठिकाणी राज्य सरकार त्यांचा घातपात करण्याचा प्रयत्न करणार आहे का? म्हणजे manojjarange पाटलांच्या उपोषणाकडे सध्या पाहिलं असेल त्यांची परिस्थिती बिकट होत चालली आहे आणि त्यांच्या जीवाचा घातपात करण्याचा प्रयत्न असेल तर लोक विसरणार नाहीत, एवढं लक्षात ठेवा. कारण तुम्ही पाहिलं असेल आतापर्यंत manojjarange पाटलांच्या मागणीकडे लक्ष दिलं नाही, manojjarange पाटलांच्या मागणीची पूर्तता केली नाही, पण त्यांच्या पदरामध्ये तुम्ही शंभर टक्के धोका टाकला. तो धोका कशा प्रकारे? वाशी या ठिकाणी जे काही तुम्ही आधी सूचना जारी केली आणि शंभर टक्के त्याचा धोका प्रत्येक व्यक्तीला मिळाला, कारण त्यांनी त्यावेळेस गुलाल उधळला आणि लोकांनी आनंदोत्सव साजरा केला. तशाच प्रकारचा धोका परत देऊन manojjarange पाटलांचा घातपात करणार आहेत का हो? हे प्रत्येक व्यक्तीला पडलेला प्रश्न आहे. कारण तो व्यक्ती तुमच्यासारखं स्वतःच्या सत्तेसाठी लढत नाहीये, तर लोकांच्या कल्याणासाठी लढतोय, म्हणून त्यांच्या मागचा पाठिंबा जास्त वाढताना दिसतोय. राज्य सरकारला या ठिकाणी manojjarange पाटलांनी इशारा सुद्धा दिलाय, आचारसंहितेच्या पूर्वी सगळे स्वैऱ्याचा हैदराबाद गॅजेटचा निर्णय काहीतरी लावा, जेणेकरून maratha समाजातील व्यक्तींचा लढा हा या ठिकाणी जो लढवलाय तो कुठंतरी कारणी लागेल. म्हणजे याचा अर्थ maratha समाजातील व्यक्तींच्या कुणबी नोंदी सापडत असतील तर शंभर टक्के त्यांना या आरक्षणाचा लाभ मिळावा, हेच मागणी manojjarange पाटलांची आहे. त्यांनी राजकारणातून पाऊल पाठीमागे का घेतलं? कारण त्यांची मेन महत्त्वाची मागणी आहे maratha समाजातील व्यक्तींना आरक्षणाचा लाभ मिळावा. जर राजकारण त्यांना करायचंच असलं असतं तर त्यांनी राजकारण या अगोदर केलं असतं, पण त्यांना राजकारण करायचं नाहीये तर समाजातील व्यक्तींच्या मुलांचं कल्याण करायचंय, म्हणून त्यांनी उपोषणाला परत बसावं लागलं.
राज्य सरकारकडे तळमळीनं ही प्रत्येक वेळेस विनंती आहे की manojjarange पाटलांचं जे उपोषण चालू आहे त्यांची परिस्थिती बिकट आहे. राज्य सरकारने येत्या एक दोन दिवसात काहीतरी निर्णय द्यावा, जेणेकरून manojjarange पाटलांच्या जीवाला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होऊ नये. कारण धोका जर त्यांच्या जीवाला निर्माण झाला तर येत्या काळात कशी परिस्थिती असेल हे प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. राज्य सरकारला सुद्धा कळतंय त्यांची परिस्थिती सध्या बिकट आहे आणि त्यांच्या जीवाला जर धोका पोहोचला तर येणाऱ्या काळात कशा प्रकारे परिस्थिती उद्भवेल ही परिस्थिती तुमच्या डोळ्यासमोर आहे. पण एवढा विचार न करता, वेळ वाया न घालवता manojjarange पाटलांकडे भेट घेतली पाहिजे, सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी विचार केला पाहिजे, हैदराबाद गॅजेट लागू करण्यासाठी निर्णय घेतला पाहिजे, ह्याच मागण्या manojjarange पाटलाच्या. पण या ठिकाणी तुम्ही त्यांच्या विरोधात त्यांच्या अंतरवाली सराटी या ठिकाणी बघितलं असेल, जे काही सध्या सीमा आहे त्या सीमेवर या ठिकाणी सध्या सुपारीबाजांचे उपोषण करून manojjarange पाटलांना विरोध केला जातोय. marathavobc मध्ये वाद पेटवला जातोय. हा कुठेतरी वाद थांबला पाहिजे, याच्यावर राज्य सरकारने निर्णय घेतला पाहिजे, जेणेकरून marathavobc वाद पेटणार नाहीये. कारण बघितलं असेल सुपारीबाजांना सुपारी घेऊन हा वाद पेटवायचा आहे, पण लोकांनी सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे ह्या सुपारीबाजांना पैसे मिळाले म्हणजे याचा अर्थ आपण आपल्यामध्ये वाद पेटवला नाही पाहिजे, ओबीसी आणि maratha वाद पेटला नाही पाहिजे, लोकांनी एकजुटीनं राहिलं पाहिजे. कारण गोरगरीब जनता एकमेकांना सांभाळून घेते, पण यांना स्वतःचं राजकारण करायचंय, स्वतःची सुपारी मिळवायची, म्हणून manojjarange पाटलांना विरोध केला जातोय. manojjarange पाटलांची मागणी रास्त आहे, गोरगरीब लोकांचं कल्याण होण्यासाठी आहे, म्हणून ते आरक्षणाची मागणी करत आहे. या ठिकाणी धनाढ्य श्रीमंत लोकांसाठी हा त्यांचा लढा नाहीये, एवढं सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय. कारण काही व्यक्तीचे अजून कान उघडले नाहीयेत, ते उघडण्यासाठी तुमच्या समोर हा व्हिडिओ मांडला, जेणेकरून manojjarange पाटलांच्या आरक्षणाचा जे काही लढा चालू आहे त्या लढ्याला विरोध न करता कुठेतरी तुमचं सहकार्य लाभलं पाहिजे. ठीक आहे, तर एवढं सांगतो तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत, जेणेकरून manojjarange पाटलांचं सहकार्य वाढताना दिसलं पाहिजे. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.